हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आज आम्ही सकाळ सकाळ तयार होऊन गेलो होतो देवाला. आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस आहे आज. आरुषला पण सुट्टी आहे. मोबाईल पाहिजे, नको नको धर. तर आज व्हिडिओ बनवण्याचं खास कारण काल आणि परवा मी डिझाईनचे ब्लाऊज शिवले होते, तर म्हणलं की तुमच्याशी शेअर करावेत, यासाठी हा व्हिडिओ बनवते. बाळा आराध्या खाली बसते का? आपण डिझाईन दाखवूया. बसते खाली, चल खाली. बघा आमची आराध्या कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. नवीन नवीन फ्रॉक घातलाय. काय खरं तर मगाशीच मला हा व्हिडिओ बनवायचा होता ब्लाऊजचा, पण बाळानं बनवून दिला नाही. तर डिझाईन, प्राईज आणि तुम्ही किती घेता ह्या ब्लाऊजला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर हा बोटनेकचा गळा आहे, असा पाठीमागून गोल आहे आणि खाली छोटासा नॉट लावून पॅच काढलेला आहे आणि बाही अशी शिवलेली आहे देवसेना. इथं खाली थोडीशी कट मी घालून दाखवते तुम्हाला बाही कशी वाटते. ही हातावरती अशी बाही दिसते, निम्म्या दंडात ही बाही आहे. फिटिंगला जेव्हा ढिल्ला बसतो आणि म्हणजे एखाद्या व्यक्तीचा म्हणजे एखाद्या ताईचा असा प्रॉब्लेम असतो की ब्लाऊज खालचा हुक आहे हा असा बसवल्यानंतर ना त्यांना थोडासा ढिल्ला वाटतो, तर त्यासाठी इथं पण मी हुक लावायसाठी केलेला आहे, जेणेकरून आपण ढिल्ला वाटला तर इथं असं लावू शकतो. मग ब्लाऊज पाठीमागनं फिटिंगला छान बसतो आणि हा जो गोल राऊंड आहे तो छान दिसतो. जर ब्लाऊज ढिल्ला असेल तर हा पाठीमागचा गोल राऊंड आहे तो व्यवस्थित बसत नाही. तर हा असा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजसाठी मी 400 रुपये शिलाई घेतली. तुम्ही किती घेता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. अशी बाही आणि पाठीमागं दोन्हीसाठी. हा आहे काठपदराच्या साडीवरचाच आहे. इथं मी पाकळी काढली, बदाम पण म्हणू शकता. बोटनेक आहे आणि बाहीला अशी डिझाईन काढली. इथं मणी वगैरे लावायचे आहेत मला, जसं त्या ब्लाऊजला लावले तसे. इथं अशी पाकळीच काढली इथं पण. तर ह्या ब्लाऊजसाठी मी 400 रुपये शिलाई घेतली.
हा सिंपल ब्लाऊज आहे, पंचकोनी गळा, लेस वगैरे नाही याला आणि ही फुगाबाही मोठी कोपरापर्यंत. या ब्लाऊजसाठी 350 रुपये शिलाई. याला लेस आणि लेस नाही लावायची, सॉरी, नॉड आणि लटकन लावायचेत. हाही बोटनेक गळा आहे, इथं बंद आहेत. असा. आणि याची मी पबबाही शिवलेली आहे आणि ही कांड्याची लेस लावली मी. यासाठी 350 रुपये घेतले. तर हे मी शिवलेले काल आणि परवा 2 दिवस ब्लाऊज शिवलेत. तर ब्लाऊजच्या किमती तुमच्याकडं कशा आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लाऊजच्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या हे पण कमेंटमध्ये सांगा. तर काय रे आरुष, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवत नव्हते, त्याच्यामुळे आरुष तुम्हाला बघायला भेटला असेल या व्हिडिओत पहिल्यांदाच, कारण हा जास्त करून स्कूलला जातो आणि बाळ माझ्याजवळ असते, तर ती असते माझ्या संगतीसारखं व्हिडिओला. आता मी तिला खाऊ दिलं आहे. मी शक्यतो तिला चारत वगैरे बसत नाही, म्हणजे चारते पण जास्त करून तिनं स्वतःनं हातानं खाल्लं पाहिजे असं मी तिला सारखं देत असते खायला. तिथं खात बसले. इथं माझं पेपर कटिंग आहे, ते कोणते अमरेला भाईचं पेपर कटिंग केलं होतं मी. काय
मला मांडू बसायचे. बाय.
बाळ हुशार झाले तर. आणि तुझं MTHचं बुक आमचं.